नमस्कार, तर Manucha Swayampak Gharमध्ये आज आपण बनवतोय तिळाची पापडी. तर संक्रांत जवळ आली आहे, तर त्याच्यासाठी आज आपण एकदम सोप्या पद्धतीने तिळाची पापडी बनवतोय. थंडीमध्ये तीळ आणि गूळ खाल्लेले शरीरासाठी खूप चांगले असतात. तर चला तिळाची पापडी कशी बनवली हे मी आज तुम्हाला दाखवते. इथं मी एक वाटी तीळ घेतलेत. तर हे तीळ बिना पॉलिश केलेले म्हणजे गावरान तीळ आहेत. तुम्हाला जे तीळ पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. आणि सेम प्रमाणामध्ये एक वाटी इथं मी गूळ घेतलाय. तर इथं गॅसवर मी एक कढई ठेवली. कढई चांगली व्यवस्थित अशी तापून दिली आणि त्याच्यामध्ये आता आपण जे तीळ घेतले होते ना, तर ते तीळ घालून घेतलेत. आपल्याला हे जे तीळ आहेत तर हे स्लो गॅसवर एकदम व्यवस्थित असे चांगले भाजून घ्यायचेत. तर एक 3 ते 4 मिनिटांमध्ये हे तीळ चांगले असे खरपूस भाजले जातात. तीळ जेवढे चांगले स्लो गॅसवर भाजू ना, तर तेवढी चांगली इथं आपली ही पापडी खायला लागते. तर आता तीळ व्यवस्थित असे चांगले भाजून हे तीळ मी एका ताटामध्ये काढून घेते. तर गॅस स्लोच ठेवायचा, कारण तीळ पटकन जळतात, म्हणून स्लो गॅसवरच हे तीळ भाजायचे. आता त्याच कढईमध्ये मी एक पाव चमचाभर तूप घालून घेतलं आणि तूप चांगलं व्यवस्थित असं वितळून दिलं. त्यानंतर आपण जो एक वाटी गूळ घेतला होता तर तो सगळा गूळ आपल्याला या कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. आणि इथं आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. पाणी न वापरता आपल्याला या गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर पटापट गूळ हलवावा लागतो, नाहीतर तो कढईला चिकटल. म्हणून ही जी प्रोसेस आहे तर ही फास्टमध्ये करायची. तर हे बघा, गूळ चांगला असा व्यवस्थित पगळला गेला आहे. तर 1 ते 2 मिनिटांना थोडंसं गुळाला चांगली अशी उकळी येऊन द्यायची. तर इथं गुळाला ना चांगली आता उकळी येते. गुळाला चांगली अशी आता उकळी आली की याच्यात आपल्याला आता आपण जे भाजून ठेवलेले जे तीळ होते ना, तर ते तीळ आपल्याला आता या कढईमध्ये घालून घ्यायचेत आणि व्यवस्थित असं याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, या पद्धतीने इथं मी हे जे सगळे तीळ आहेत तर हे गुळामध्ये मिक्स करून घेते. पटापट हलवावं लागतं, नाहीतर कढईला तो जो गूळ आहे तर तो खाली चिकटतो.
इथं मी आता एक पोळपाट घेतला आणि ह्या पोळपाटावर ना बटर पेपर अंथरून घेते. तर माझ्याकडे घरात बटर पेपर होता म्हणून मी बटर पेपर घेतलाय. जर तुमच्याकडे नसेल तर पोळपाटालाच थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि लाटण्याला पण थोडंसं तूप लावून घ्यायचं. तर इथं मी बटर पेपरला थोडंसं तूप लावून घेते आणि या बटर पेपरवर आता आपल्याला आपण जे तीळ आणि गुळाचं जे मिश्रण केलंय तर ते मिश्रण आपल्याला या बटर पेपरवर आता घालून घ्यायचंय.
इथं मी थोडंसंच
जे आपलं तीळ गुळाचं मिश्रण होतं तर ते घालून घेतलं आणि आता वरून पुन्हा एकदा मी याच्यावर एक बटर पेपर ठेवते आणि लाटण्याने आपल्याला जेवढं पातळ लाटता येईल तर तेवढं आपल्याला इथं ही जी पापडी आहे तर ही या पद्धतीने इथं पातळ लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, इथं मी एकदम पातळ अशी ही पापडी लाटून घेतली. तर इथं एक ताट घेतलंय आपण, आता ही पापडी काढून त्या ताटामध्ये ठेवणार आहे. तर बटर पेपर इझी निघतो. तर हे बघा किती छान इथं आपली ही जी पापडी आहे तिळाची तर ती लाटून झाली. एकदम पातळ अशी ही पापडी लाटून झाली. तर आता ही पापडी मी एका ताटात ठेवते आणि याच पद्धतीने अजून थोडंसं मिश्रण शिल्लक आहे तर ते पण मी इथं याच पद्धतीने लाटून घेते. जर हे मिश्रण थोडंसं गार झालं तर काय करायचं, परत गॅस चालू करून थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे लाटायला हे जरा थोडं सोपं जातं. तर मी इथं पुन्हा एकदा गॅस चालू करून घेतला आणि हे मिश्रण पुन्हा एकदा गरम करून घेतलं. आता याच पद्धतीने इथं मी ही जी तिळाची पापडी आहे तर ही लाटून घेते. लाटताना पण भरभर लाटायची कारण मिश्रण लगेच गार होतं. तर हे बघा आपली ही जी दुसरी पापडी आहे तर ती पण छान अशी लाटून झाली. तर अशा पद्धतीने इथं आपली ही जी तिळाची पापडी आहे तर ती छान अशी लाटून झालेली आहे.
ही जी
पापडी आहे तर हे बघा इथं मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम पातळ आणि कुरकुरीत अशी ही पापडी बनलेली आहे. खायला खूप छान आणि टेस्टी लागते आणि बनवायला पण एकदम सोपी. तर या मकर संक्रांतीला ही पापडी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अजूनही Manucha Swayampak Ghar या माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा, त्यामुळे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.